नमस्कार महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, सध्या बघा लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता फिक्स या तारखेला येणार आहे आणि 500 रुपये वाढ होणार आहे. हे टोटली पूर्ण बातमी काय आहे, बातमी बघूच, पण तत्पूर्वी बघा आपण ह्या चॅनलवरती व्हिडिओ आणले नव्हते, पण लोकांची मागणी अशी होती की सर तुम्ही याविषयी कन्फर्म माहिती द्या मला, म्हणून हा व्हिडिओ आणलेला आहे. बघा लाडक्या बहिणीला तिसरा हप्ता येणार आहे 3000, 4500. तो कधी येईल, कसा येईल, आपण याविषयी पूर्ण माहिती व्हिडिओतून घेणार आहोत. व्हिडिओ फक्त लाईक करा, सर्वांनी व्हिडिओ शेअर करा. 14 सप्टेंबरला बघा सोलापुरामध्ये होम मैदानावरती लाडक्या बहिणीसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे मुख्यमंत्र्यांनी. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांचा कार्यक्रम हा सोलापूरमध्ये होम मैदानामध्ये होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रामधील सोलापूर जिल्ह्यातील पूर्ण तालुक्यातील आसपासचे सर्व महिलांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात येणार आहे. दिनांक आहे 14 सप्टेंबर. तुम्हाला मी शेवटी हे सांगून टाकेन की कुठल्या दिवशी तुम्हाला हप्ता हा पडून जाईल. बघा 14 सप्टेंबरला जास्तीत जास्त महिला ह्या कार्यक्रमाला याव्यात यासाठी तहसीलदारावरती रेस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी सोडलेली आहे आणि जास्तीत जास्त महिला कार्यक्रमाला येण्यासाठी 400 बसगाड्या ह्या भाडेतत्वावरती ह्या घेण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच दिनांक 14 रोजी महाराष्ट्रामधील तमाम महिला, सोलापुरातील प्रत्येक तालुक्याच्या महिला ह्या सोलापुरामध्ये येणार आहेत. आता ह्या सभेचं बघा उद्देश काय आहे की जे शासनानं वचनपूर्ती केले होते त्यांनी ते करून दाखवलंही. 2.5 कोटी महिलांना याचा लाभ मिळाला. 1500 रुपये काही लहान गोष्ट नाही. जे महिला 150 रुपयावरती रानात जाऊन काम करते त्या महिलांना माहित आहे 1500 रुपये काय असतात. त्यामुळे या योजनेचा कुणी थट्टा मस्करीमध्ये घेऊ नये. 1500 रुपये खूप काही असतात आणि ती जबाबदारी ही शासनानं बाहू म्हणून केलेली आहे. आणि पहिल्या 2 हप्त्यामध्ये महिलांना 3000 रुपयाचे अकाउंट आलेले आहेत. आता ज्या महिलांना पहिलं 3000 रुपये आलेले आहेत त्या महिलांना ह्या हप्त्यामध्ये फक्त 1500 रुपये येतील आणि ज्या महिलांना काहीच आतापर्यंत आलं नाही त्या महिलांना 4500 रुपये हे येणार आहेत. म्हणजे एकूणच बघा 3500 रुपये म्हणजे सॉरी 4500 रुपये आणि 3000 रुपये हा हप्ता हा पडणार आहे. आता महत्वाची गोष्ट बघा समजून घ्या, मुख्यमंत्री ही सभा घ्यायचं कारण काय आहे, त्या योजनेविषयी महिला खुश आहेत का, किंवा त्याच्या डोक्यामध्ये बिंबवलं जातं की महिलांना यानंतर पैसे मिळणार नाहीत, ज्यावेळेस शासन चेंज होईल त्यावेळेस योजना बंद पडेल. पण तुमच्याकरता खुश खबर आहे, ती खुशखबर अशी ही योजना बंद पडणार नाही याची ग्वाही एकनाथराव शिंदे दिलेली आहे. आणि तत्पूर्वी हे बजेट जे आहे ही बजेट अर्थ संग्रहामध्ये सादर केलेला आहे. हा झाला मुद्दा. आणि पुढला मुद्दा बघा, 400 बसगाड्या करून जास्तीत जास्त महिला कशा येतील सोलापुरामध्ये हे शासन बघत आहे. आणि याच दिवशी दिनांक 14/9/2024 रोजीच महिलांच्या अकाउंटला पैसे पडणार आहेत. तिसरा हप्ता 1500 रुपये आणि 4500 रुपये. पहिले महिलांना भेटले त्यांना 1500, त्यांना आतापर्यंत काहीच नाही भेटलं त्या महिलांना 4500 रुपये. अशाप्रमाणे सर्व महिलांना पैसेही दिनांक 14 सप्टेंबरला मिळणार आहेत. कसं काय? कारण बघा, मागच्या वेळेस काय झालं होतं, 14 ऑगस्टला बैठक झाली, सभा झाली आणि त्या दिवसापासून महिलांच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात झाली होती. आता असंच ह्याच तारखेला, मागची 14 तारीख ऑगस्टची आणि ही तारीख 14 सप्टेंबरची, त्याच दिवशी पैसे ही अकाउंटला नक्कीच येणार आहेत. आता बघा, सांगली ठिकाणी जे काँग्रेसचे खरगे आहेत त्यांनी घोषणा केलेली आहे की 2000 रुपये ही ज्यावेळेस आमचं शासन येईल त्यावेळेस आम्ही महिलांना देऊ. पण हे जे काँग्रेस आहे काही दिवसापूर्वी विरोधामध्ये होतं त्या 1500 रुपयांच्या, ते सांगत आहे आता 2000 रुपये देऊ. पण त्या अगोदरच शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळेस नेक्स्ट टाइम आम्हाला तर चान्स मिळाला तर आम्ही यामध्ये रकमेत वाढ करू, 1500चं 2000 करू की परिणामी 3000 सुद्धा करू शकतो. 1500 पहिले केलेले, 1500 आता. तुम्हाला हे जोक वाटलं मित्रांनो, पण हे जोक नाही. कारण बघा, ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एसटीचं आंदोलन चालू होतं त्यामध्ये त्यांची मागणी ही 5000ची होती, पण ते मागणी 5000वरून डायरेक्टली एकनाथ शिंदेंनी 6500 वरती ऑटोमॅटिक न मागणी करता नेऊन त्यांच्या पगारीमध्ये एवढा वाढ केलेला आहे 6500 रुपयाचा. म्हणजे कामगाराच्या मागणीहून जास्त द्यायचा प्रयत्न हे शासन करत आहे. याचा फायदा ह्या महाराष्ट्रातील महिलांना नक्कीच होईल आणि 14 सप्टेंबरला सायंकाळपर्यंत महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे यायला सुरुवात होतील. म्हणजे गणपतीच्या वेळेस, महालक्ष्मीच्या वेळेस सर्वांना पैसे हे गोडधोड करण्याकरता नक्की तुमच्या मार्गी लागतील. तर तुम्हाला व्हिडिओ आपला आवडत असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कारण आपण अशा प्रकारची माहिती हे नेहमी घेऊन येत असतो. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शेतकरी, जय बळीराजा.